चला तर मंडळी, आज आपण Rupali Maharashtrian kitchenमध्ये भरपूर लेयर्सवाली बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी करणार आहोत, ती पण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. कशी करायची ते पाहूया. सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो मैदा चाळणीने चाळून घेत आहे. हा मैदा चाळणीने चाळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम पिठी साखर घ्यायची आहे, ती पण चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. पिठी साखर चाळून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी बारीक रवा टाकायचा, छोटा एक चमचा वेलची पूड आणि थोडेसे चवीपुरते मीठ. मीठ घातल्यामुळे शंकरपाळीला छान चव येते. हे सर्व मिश्रण हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता एकशे पंचवीस ग्रॅम साजूक तूप गॅसवर कडकडीत गरम करून त्यामध्ये घालायचे आहे. या पिठात लगेच हात घालायचा नाही, चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने कोमट झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे. टाकलेले साजूक तूप पिठाला व्यवस्थित लागले गेले पाहिजे, याप्रमाणे त्याचा मुटका झाला पाहिजे. लगेच एक वाटी पाणी किंवा एक वाटी दूध तुम्ही इथे घालू शकता. इथे एक वाटी हे अगदी योग्य प्रमाण आहे या पिठासाठी. अशा प्रकारचा पिठाचा उंडा करायचा आहे तो अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचा आहे. ती पोळी लाटून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. असे फोल्ड केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला छान असे लेयर्स येतात. ही पोळी लाटण्याच्या साहाय्याने खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडही लाटायची नाही आहे. इथे आता पोळीच्या कडा चिरलेला आहे, त्या चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायच्या. आता शंकरपाळीच्या आकाराचे शंकरपाळे कापून घ्यायचे. याचप्रमाणे राहिलेल्या सर्व पिठाचे शंकरपाळे अशा पद्धतीने लाटून कापून घ्यायचे आहे. तुम्ही जर याप्रमाणे शंकरपाळे केलेत ना, कधीही चुकणार नाहीत. आता सर्व शंकरपाळे ह्याप्रमाणे कापून झाले आहेत. आता कढईमध्ये एक शंकरपाळा टाकून बघायचा, तेल हे आपले किती प्रमाणात तापले गेले आहे हे कळते. आता तेलामध्ये थोडे थोडे करून सर्व शंकरपाळे टाकून तळून घ्यायचे आहे. शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर लगेच चमचा किंवा झाऱ्या घालायचा नाही, एखाद्या चाकूच्या साहाय्याने असे व्यवस्थित हलवून घ्यायचे. ह्या प्रमाणामध्ये कलर आल्यानंतर शंकरपाळे तेलातून लगेच काढून घ्यावेत. हे बघा, मी सर्व शंकरपाळे तळून घेतले आहे. इथे आता सर्व शंकरपाळी थंड झाली आहे. तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. हे बघा, ही शंकरपाळी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी झाली आहे. अशी शंकरपाळी या दिवाळीला नक्की करा. बाय.